नमस्कार, कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. त्यातीलच आज छाननीचा दिवस. छाननी होऊन बरेचसे उमेदवार आता आपापल्या प्रचाराला लागलेले आहेत. आपण ज्यांच्याशी संपर्क करतोय त्या म्हणजे नाणेकरवाडी पंचायत समिती गणातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार, अर्थात ती जागा अनुसूचित जातीसाठी आहे आणि त्या गटाच्या आणि अर्थात त्या गणाच्या उमेदवार आहेत सौभाग्यवती रुपालीताई दीपक कांबळे अर्थात लोंढे. त्यांच्याशी आपण संपर्क करतोय, चर्चा करूया, माहिती घेऊया, जाणून घेऊया की उद्याच्या काळामध्ये त्यांची वाटचाल राजकीय, सामाजिक कशी असणार आहे, त्याचबरोबर त्यांच्या गटामधील किंवा त्यांच्या गणामधील कशा पद्धतीने त्यांना उद्याचं काम करायचं आहे त्यासाठी चर्चा करूया. त्यांच्याशी समजून घेऊया की त्यांची राजकीय वाटचाल आणि एकूणच सामाजिक राजकीय प्रवास कशा पद्धतीने राहिला आहे. ताई नमस्कार. मला सांगा, तुम्ही निवडणुकीसाठी आता उमेदवारी तुम्हाला अधिकृतरित्या मिळालेली आहे. खरं तर उमेदवारी मिळाल्यानंतर आता तुम्हाला प्रचार करायचा आहे किंवा उद्याच्या काळात निवडून यायचे, निवडून आल्यानंतर बरेचसे विकास कामं साधायच्यात. परंतु मला एक सांगा की तुम्ही यामध्ये इच्छुक होताना तुमचा राजकीय सामाजिक प्रवास कशा पद्धतीनं राहिलाय आणि एकूणच तुमची इच्छा कशी मनामध्ये आली की आपल्याला उभं राहावं?
नमस्कार, मी सौभाग्यवती रुपाली दीपक कांबळे, नाणेकरवाडी पंचायत समिती गणातून शिवसेना उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे अधिकृत उमेदवार आहे आणि माझं चिन्ह असेल मशाल. आता खूपच छान प्रश्न विचारला सरांनी की माझी या वाटचालीस सुरुवात कशी झाली. तर सर्वप्रथम मी सुरुवात करते माझ्या जन्मापासून. माझा जन्म झाला नाणेकरवाडीमध्ये, जिथे लोंढे हे एकमेव कुटुंब आहे आणि या कुटुंब पूर्ण नाणेकरवाडीशी, नाणेकरवाडीच्या आजूबाजूतील पंचक्रोशीशी सगळ्यांशी ऋणानुबंध बांधले गेलेले आहेत. माझे आजोबा स्वर्गीय ज्ञानेश्वर रामभाऊ लोंढे हे दुग्ध पथक संस्थेवरती संचालक म्हणून त्यांनी 40 वर्ष जवळपास काम केलं. माझे वडील कैलास ज्ञानेश्वर लोंढे मोठे चुलते. माझ्या घराला एकूणच सामाजिक, धार्मिक आणि प्रत्येक प्रकारे समाजाशी जोडण्याच्या ज्या वेगळी वेगळी कारणं असतात किंवा कृती असतात त्या नेहमीच डोळ्यांसमोर पाहत मी मोठी झाली आहे. आमच्या घरात दूधपत्ता संस्थेचे संचालक असल्या कारणाने घरात जनावर असायचे, कोंबड्या असायच्या, पाळीव प्राणी बरेचच असायचे, शेळ्या मेंढ्या होत्या. तर यामुळे रानात असेल, व्यापारात असेल किंवा चाकणमध्ये माणिक चौक इथे माझे आई आणि वडील दोघेही हॉटेल चालवायचे. त्यांचा नाश्ता सेंटर होता तिथे. चहा खूप फेमस होता अनेक वर्ष तिथे. माझ्या वडिलांच्या निधनानंतर पूर्वी कोणत्याही हॉटेलला किंवा कशाला नाव द्यायची गरज नसायची.
काय नावाने हॉटेल होतं?
लोंढ्यांच्या इथे चहा प्यायला जायचं म्हटलं तर आंबेठाण चौक मार्केटपासून लोक चालत यायची, एवढा तो चहा फेमस होता.
फेमस चहा.
बाजूला शिवसेनेचं ऑफिस होतं म्हणून शिवसेनेचे जे ऋणानुबंध आहेत किंवा जे नातं आहे ते फार आपुलकीचं आणि जवळकीचं आहे. माझ्या जन्मापासूनच त्यांनी मला मोठं होताना पाहिलेलं आहे. आणि एकंदर पूर्ण सगळ्याच वातावरणात वाढताना की समाजात आपल्याला कसं सगळ्यांशी एकनिष्ठ राहायचंय किंवा कसं मिळून मिसळून राहायचंय. जर माझा प्रवास पाहिला तर माझं अंगणवाडी बालवाडीचं शिक्षण हे पारावर बसून झालंय. नाणेकरवाडीचा तो पारा अजूनही आहे, त्याच पारावर बसून आमचं ते शिक्षण झालंय. जुनी कौलारू शाळा होती नाणेकरवाडीची. त्या नाणेकरवाडीच्या शाळेत माझ्या प्राथमिक शिक्षणाला सुरुवात झाली. आमच्या मॅडमचा उल्लेख मी जाणीवपूर्वक करेल. टिळेकर मॅडम म्हणून होत्या, सासरचं नाव त्यांचं चिपाडे. आपलं वक्तृत्व कसं असावं, आपलं हस्ताक्षर कसं असावं, आपण कोणाशी कसं बोलावं, कसं चालावं, या गोष्टी म्हणजे जे व्यक्तिमत्व विकास असतो या गोष्टी त्यांनी आम्हाला शाळेत शिकवल्या. पहिलीत असताना ए कोणाला म्हणायचं आणि आहो कोणाला म्हणायचं हे धडे आम्हाला पहिलीत असताना भेटले. परिसर अभ्यास म्हणजे काय, ज्याला आता आपण समाजकारण म्हणतोय किंवा सामाजिक शिक्षण ज्याला म्हणतोय, हा पहिलीत सुरू झालेला परिसर अभ्यास.
बरोबर.
त्यावेळेस आमच्याकडनं वरांडा साफ कसा करायचा, शाळेच्या पाठीमागची जागा स्वच्छ का असायला पाहिजे. आणि पूर्वी मराठी शाळा म्हटलं की पहिला दिवस आपण टाळायचो की साफसफाई करून घेतात, पण ह्या आपल्या जडणघडणीच्या दृष्टीने फार महत्वाच्या गोष्टी होत्या.
बरोबर.
शाळेत प्रत्येक प्रकारचे कार्यक्रम आयोजन करायचे. सावित्रीबाईंची पुण्यतिथी असेल, राजमाता जिजाऊंची असेल जयंती, पुण्यतिथी, त्याच्यानंतर ना क्रांती दिन जो असतो तो फार मोठ्या प्रमाणात म्हणजे उत्साहाने साजरा केला जातो.
9 ऑगस्टला.
हो, कारण शाळा सुरू झाल्यानंतर ना पहिल्यांदा जो काय ऍक्टिव्हिटी येते तो क्रांती दिन असतो.
वा.
आणि मला आठवतं मी दुसरीत असताना, दुसरीतच होते मी तेव्हा मला त्या क्रांती दिनाला अध्यक्षपद दिलं होतं, जे विद्यार्थ्यांमधून दिलं जायचं. आणि माझ्या भावाचा मित्र आहे, अध्यक्ष आणि सरपंच ह्यातला काय फरक आहे हा मला त्या दिवसात माहिती नसायचा.
मला सांगा, क्रांती दिनाला तुम्ही अध्यक्ष झालात.
लहान.
अध्यक्ष म्हणलं अध्यक्ष भाषण वगैरे त्यावेळेस जमायचं तुम्हाला?
हा, आमच्या मॅडम म्हणजे काही गुण जे असतात आपल्या ते उपजत असतात. तर माझं वक्तृत्व, माझी बोलण्याची पद्धत कदाचित त्यावेळी पण सगळ्यांना आवडत असावी.
कितवीला होते तेव्हा तुम्ही?
तेव्हा मी दुसरीला होते.
दुसरीला असल्यापासून तुम्हाला बोलायची आवड, म्हणजे थोडक्यात वक्तृत्व कला तुमच्यात अवगत.
हो हो. हा, म्हणजे ते नंतर ना ते थोडंसं बंद झालं शाळा संपल्याच्या नंतर ना, कॉलेजमध्ये वगैरे नाही बोलले मी कधी, पण शाळेत असताना बोलायची संधी भेटली. रादर आमच्या मॅडम सांगायच्या हा हा विषय आहे, तुम्हाला हे हे बोलायचंय, आणि कॉम्पिटिशन असायचं त्यावेळेस. तर ते आजी माझी कधीच शाळेत गेली नव्हती, शिकलेली नव्हती, घरीच असायची ती. फक्त तिच्या डोक्यात एकच होतं की तुझा पहिला नंबर आला पाहिजे.
तू एक काम कमी कर पण तुझा पहिला नंबर आला पाहिजे. अभ्यासातलं काय समजत नाही तर ते विचारायचं कोणाला? मला असा कधीही प्रश्न पडला नाही. ही शाळेत कधीच नाही गेली तर हिला का विचारू मी की ह्याचं उत्तर काय असेल? मी विचारायचे. ती तिच्या पद्धतीने जे असेल ते उत्तर द्यायची आणि त्यात कुठंतरी खरं खरं उत्तर असायचं, ज्याचा थोडासा विचार करावा लागायचा.
क्या बात आहे. म्हणजे अशिक्षित आजी तुम्हाला उत्तर बरोबर द्यायची.
हो हो हो. उत्तर द्यायची. कारण काय होतं ना, आपण जे शिकतोय ते आपल्या रोजच्या जीवनातलंच असतं.
बरोबर.
फक्त आताही मी समाजात ज्या क्षेत्रात उतरतीये, राजकारण नाही म्हणू शकत आपण, ह्याला समाजकारणच म्हणूया, फक्त पाहण्याच्या दिशा वेगळ्या वेगळ्या असतात. तर आजीच्या दृष्टिकोनातनं मला अनेक उत्तरं भेटायची. मराठी शाळेत म्हणजे प्राथमिक शिक्षणात खूप काय असे डोंगर उचलायचे नसतात आपल्याला, पण त्यावेळेस ते डोंगरच वाटतात आणि ते डोंगर मी आजीच्या मदतीने उचललेत.
हां हां.
आपल्याला गृहपाठ पूर्ण करायचा असेल, कम्प्लिशन्स असतात अनेक. मला आठवतं 2-2 वाजेपर्यंत माझी आजी माझ्यासाठी जागी राहायची, नाही तू ते पूर्ण कर आणि मग झोपायचे.
मग आता तुम्ही 12वी, थोडक्यात कॉलेजचं शिक्षण कुठे केलं मग?
कॉलेजचं शिक्षण माझं चाकणमध्येच झालं, श्री शिवाजी विद्या मंदिर जे आपलं ज्युनियर कॉलेज आहे सीतामाई भिकोबा पाटोळे, तिथंच माझं 11वी आणि 12वीचं शिक्षण झालं.
आणि आमचे मित्र दीपकरावांची तुमचं म्हणजे लग्न बंधनात केव्हा लग्न तुमचं दोघांचं झालं एकत्र?
ऍक्च्युली तो एक योगायोग होता. आमच्या लग्नाबद्दल संमिश्र भावना आहेत. कोण म्हणतं आमचा प्रेमविवाह आहे, कोण म्हणतं आमचं ठरवलेलं लग्न आहे. पण एकंदर त्यांच्यासोबतचा जो सुरू झालेला प्रवास होता तो मैत्रीपासून सुरू झाला आणि लग्नानंतरही तो मैत्रीपर्यंतच आहे. म्हणजे एक छान मित्र आयुष्यात भेटलेला ज्याच्याशी आपण सगळं शेअर करू शकतो असे ते आहेत.
अगदी बरोबर.
आणि नक्कीच एका मिस्टर आपण म्हणतो ना, एक नवरा म्हणून बायकोला किती आपण फ्रीडम देऊ शकतो, त्यापेक्षा मित्र म्हणून बायकोला किती समजून घेता येतं, ही त्यांची जी भूमिका आहे ती माझ्या प्रवासात 100% महत्वाची आहे.
हो.
आणि आजही ते माझ्याशी मित्राप्रमाणे वागतात आणि ते आयुष्य मी जगते आणि हे सगळ्या समाजाला दिसतं.
खरं तर पती पत्नीच्या नात्यामध्ये सुद्धा मैत्रीचं नातं तुम्ही जोपासलं आजपर्यंत आणि त्या मैत्रीच्या नात्यातून तुम्हाला जे काय हवंय किंवा जे फ्रीडम पाहिजे ते ते देण्यासाठी पुढं सदैव तयार असतात.
हो हो. हां. हम्म. सदैव. म्हणजे मला आठवत नाहीये की कोणतीही गोष्ट त्यांनी मला म्हटलंय की रुपा तू हे करू नको.
मग आता मला सांगा, राजकारण समाजकारण करताना ते पक्षाचे पदाधिकारी आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये एकनिष्ठ आहेत.
हम्म. हम्म हम्म.
ही जागा तुमच्यासाठी आली, त्यानंतर आग्रह त्यांचा होता का तुमची इच्छा होती उभं राहावं?
हम्म. नाही, ऍक्च्युली हे जे आपलं पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची जी निवडणूक आहे ते आपण पाहतोय 4 वर्षांपासून रखडलेली होती.
बरोबर.
म्हणजे खूप वेळ गेला, हे प्रशासनाच्या हातात होतं सगळं, त्यामुळे संमिश्र भावना होत्या. जी माझी प्राथमिक इच्छा होती किंवा अपेक्षा होती की ही जागा जी असेल ती पुरुष पदासाठी असावी आणि ती कदाचित आमच्या गणात निघावी आणि त्याचा जो काही फायदा आहे तो माझ्या मिस्टरांना व्हावा, पण ते योगायोगाने माहेरात निघालं. काही काळापूर्वी आमचं असं डिस्कशन झालं होतं गप्पा मारताना की जर ती जागा स्त्रीची निघाली तर तू इंटरेस्टेड आहेस का? तर एक मी अतिशय साधारण घरातून वाढलेली आहे आणि मी काय म्हणतात आयुष्याचा जोडीदार निवडतानाही असंच बघितलं की आमच्यात म्हणजे नाही का जे आर्थिक तफावत असेल ती नसावी.
हा, बरोबर.
एकमेकांना समजून घेण्यास फार महत्वाची गोष्ट असते ती. आणि मग मी म्हटलं, हे बघा, आपण ज्या ठिकाणी आहोत किंवा आपण समाजात ज्या ठिकाणी बिलॉंग करतो तिथं राजकारण हे एकानेच करायचं असतं आणि संपूर्ण कुटुंबाने त्याला साथ द्यायची असते. आणि जर तुम्हाला राजकारणात उतरायचंय, तुम्हाला समाजसेवेचं जे वेड आहे ते वेड जोपासायला मी, माझे दीर, जाव आम्ही नेहमीच साथ देत असतो.
म्हणजे तुमची इच्छा होती की त्यांना संधी मिळावी.
हो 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 महत्वाची गोष्ट पुढे आहे.
आणि
आणि ह्या निवडणुकीच्या आधी सोडत झाली ती निघोजे ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची, जे महिलेसाठी राखीव आहे, अनुसूचित जाती महिला. आणि बऱ्याच जणांनी गावातल्या माझ्या नावाची चर्चा सुरू केली आणि तेव्हा त्यांनी म्हटले, तू आता काय करशील, तुला आता तरी आहे का इंटरेस्ट आहे का, तुला वाटतंय का तुला ते करायचंय? तर मी त्यावेळी तेच उत्तर दिलं. आणि त्यांचे एक मित्र आहेत, फार जवळचे मित्र आहेत, नाव नाही घेत मी त्यांचं आता, पण त्यांनी मला फोन केला आणि असं म्हटले, वहिनी तुम्हाला मागच्या पंचवार्षिकचा जो अनुभव होता दीपकचा त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे सर्वस्वी ते योग्य उमेदवार होते सरपंच पदासाठी, पण अगदी थोड्याशा कारणांनी ते थोड्याशा मतांनी ते पडले किंवा त्यांचा जो सरपंच पदाचा विजय होता तो नाही झाला आणि एका अयोग्य व्यक्तीच्या हातातच तो कारभार गेला, ज्याचं समाजाचं गावाचं खूप नुकसान झालं. आणि ती चूक तुम्हाला परत करायची आहे का? तर मला त्यावेळेस जे क्लिक झालं की संधी एकदाच दार वाजवून जाते आणि जर आपण दार नाही उघडलं तर ती अशा व्यक्तीकडे जाते जी व्यक्ती त्या संधीच्या पात्रतेची पण नसते
किंवा त्यामुळं गावचा पण
समाजाचं नुकसान होतं, हा, तर ते नुकसान मला असं वाटतं की मी समाजाचं जे देणं लागते तर ती माझी एक जबाबदारी आहे की माझ्यामुळे इतरांचं नुकसान नाही झालं पाहिजे,
तोटा नुकसान होतं. बरोबर. म्हणजे म्हणून तुम्ही इच्छुक झाला.
नक्कीच आणि ज्यावेळेस हे महिला उमेदवारीचं म्हणजे महिला आहे हे आरक्षित ते कळाल्याच्या नंतर ना जेव्हा नाणेकरवाडी गण आहे, माझं माहेर आहे, तर माझ्या मनातनं एक वाक्य निघालं की दीप एकदा आपण बाळाला विचारायचं का, बाळा माझा लहान भाऊ. आणि आम्ही गाडीतच होतो, कुठंतरी प्रवास करत होतो, त्यांनी फोन केला आणि तो खुश झाला, हो नक्कीच, मला बऱ्याच जणांनी सुचवलंय तिचं नाव. आणि मला असं वाटलं की जेव्हा आपला भाऊ आणि आपला नवरा सोबत असतो तर तो प्रवास किती सुंदर असेल.
खरं तर घर घर किंवा घरची लोकांचा आशीर्वाद, त्याबरोबरच जर गावचा आणि एकूणच गणाचा जर पाठिंबा असेल तर तो आनंद वेगळा असतो. तुम्हाला तुमच्या गणामधून देखील आग्रह होता सगळ्यांनी की तुम्ही उभं राहावं?
आग्रह असं नाही म्हणणार मी, पण ज्यावेळेस मी सांगितलं की मी उभी राहतीये, आता काय होतं, चांगल्या गोष्टी पसरवायला थोडा वेळ लागतो, पण एक आपल्याकडे आता सोशल मीडिया आलाय. सोशल मीडियावरती जेव्हा अधिकृतपणे मी इच्छुक आहे असं सांगितलं, त्यानंतर जो उत्तुंग प्रतिसाद भेटला, जे आपण म्हणतो शेअर करणं असतं, लाईक करणं असतं किंवा कमेंट करणं असतं, कॉल करणं असतं, ह्याचं प्रमाणाचं जे वादळ आलं, जो सुनामी आला, त्याच्याने एक एनर्जी आली की हो, मला हे करायचंच आहे, सगळे माझ्यासोबत.
ताई, मला सांगा, आता जाता जाता एक वेगळा आगळा प्रश्न आणि तो सर्वात शेवटी मी प्रत्येकाला विचारत असतो, तो असा, तुम्हालाच लोकांनी निवडून का द्यावं?
मलाच लोकांनी निवडून का द्यावं? तुमची सेवा करण्याची जी माझी तळमळीची इच्छा आहे, 24 तास आठवड्याचे 7ही दिवस मी तुमच्या हाकेला ओ देणार आहे. तुम्हाला पंचायत समितीच्या ज्या काही योजना येतात, महिला बालविकास कल्याण, वयोवृद्धांच्या ज्या योजना आहेत त्या मला तळागाळापर्यंत पोहोचवायच्या आहेत. आपल्या गणामध्ये जी काही विकास कामे रखडलेली आहेत ती विकास कामे मला प्रामाणिकपणे पूर्ण करायची आहेत आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला मत द्यावं आणि मला निवडून आणावं. नाणेकरवाडीची हे लेक दिलेला शब्द पूर्ण करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करेल आणि त्यासाठीच तुम्ही मशालीला मतदान करा आणि मला भरघोस मतांनी निवडून आणा.
मशालीला मतदान करा आणि मला भरघोस मताधिक्याने निवडून आणा. नाणेकरवाडीची लेक आहे, तिने आपल्याला विनंती केलेली आहे आणि म्हणून उद्याच्या काळात त्यांना विकास साधायचा आहे, तो विश्वास तुम्ही त्यांच्यावर ठेवा आणि मला निवडून द्या, ही भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. एकूणच आपल्या मुलाखतीमध्ये त्यांचा सामाजिक राजकीय प्रवास, त्याचबरोबर उद्याचं कामाचं व्हिजन, तसेच स्वतः इच्छाशक्ती काय आहे ती देखील या ठिकाणी त्यांनी मांडली. खरं तर ताई, तुमच्या या राजकीय, सामाजिक आणि एकूण या प्रवासासाठी आमच्या कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलकडून मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि निश्चित तुम्ही भरघोस मताधिक्याने निवडून यावं अशा देखील या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करून खरं तर तुम्ही आमच्या चॅनलला भेट दिली त्याबद्दल तुम्हालाही मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण.